नमस्कार मित्रांनो, मी परशुराम मांगले आणि आपण पाहताय PSM video blog. मित्रांनो, सर्वांच्या आयुष्यात ड्रीम म्हणजेच स्वप्न आणि त्याचा मागोवा आपण नेहमी घेत जीवनक्रम घालवत असतो. मग त्यात dream girl, dream home, dream car अशा अनेक ड्रीम आपले असतात. पण यातील तुमचे जर कार घेण्याचे स्वप्न असेल तर हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा. आपल्याला नवीन गाडी घेणं कधीही सोपं असतं, पण आर्थिक परिस्थितीत ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाही, म्हणून आपण जुने वाहन घेऊन ते स्वप्न पूर्ण करतो. म्हणजेच तुम्ही सेकंड हँड कार किंवा बाईक घेण्याचा विचार करताय, पण त्या गाडीवर अजूनही लोन बाकी असेल किंवा आपली इतर बाबीत कशी फसवणूक होते आणि त्यापासून सावध कसं राहता येईल यासाठी जुनी कार किंवा बाईक घेताना अनेक लपलेले त्याच्यामध्ये धोके असतात. चुकीची खरेदी केली तर पैसा, वेळ आणि मनशांती सगळंच वाया जाऊ शकतं. तर या व्हिडिओत नेमकं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की महत्वाचे पॉइंट्स ज्याच्यामुळे तुम्ही स्मार्ट अशी खरेदी करू शकाल. जर गाडी कर्जावर घेतली असेल तर तिच्या RC बुकवर म्हणजेच तिच्या RC बुकवर हायपोथिकेशन्स म्हणजेच बँकेचा हक्क असतो. जर ही नोंद काढलेली नसेल तर गाडीचा खरा मालक अजूनही बँक असते. तुम्ही ते गाडीच्या RCवर किंवा RTO वेबसाईटवर किंवा एम परिवहन ॲपवर तपासू शकता. त्या RCवर जर एखाद्या बँकेचे लोन असेल तर ते RCवर नमूद असते. याचा अर्थ त्या गाडीवर आजही लोन आहे, म्हणून त्याच्या बदल्यात आपल्याला ती गाडी खरेदी करण्यापूर्वी त्यांच्याकडे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट म्हणजेच NOC घ्यावी लागते. कारण काही लोक गाडी विकताना खोटं सांगतात की लोन भरून पूर्ण झालंय, पण प्रत्यक्षात अजून EMI त्यांची बाकी असते. अशा वेळी तुम्ही गाडी खरेदी केली पण लोन बाकी राहिलं असेल तर बँक तुमच्यावर कारवाई करून ती गाडी रेपो करू शकते, म्हणजेच जप्त करू शकते. म्हणून गाडीचा लोन क्लोजर सर्टिफिकेट आणि अपडेटेड बँक स्टेटमेंट त्याचे तपासा.
जर विक्रेत्याने लोनचा हप्ता थांबवला असेल तर बँक त्या गाडीवर जप्तीची कारवाई करू शकते. यामुळे तुम्ही गाडी घेतली तरी ती जप्त होण्याचा धोका असतो आणि तुम्ही त्यासाठी काहीही करू शकत नाही. म्हणून गाडीचा लोन हिस्ट्री आणि त्याचा सिव्हिल रिपोर्ट ही तपासा. त्यात कुठेही त्या बँकेच्या लोनची नोंद असल्यास असा व्यवहार करताना काळजी घ्या आणि बँकेतून अधिकृत क्लिअरन्स मिळवा. लोनवर असलेली गाडी थेट दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करता येत नाही, कारण गाडीचा खरा मालक हा बँक असते. म्हणून विक्रेत्याला संपूर्ण लोन फेडण्यास सांगा आणि हायपोथिकेशन्स रिमूव्हल प्रक्रिया पूर्ण करायला सांगा. त्यानंतर बँकेच्या परवानगीशिवाय पुढे कुठलाही व्यवहार करू नका. कधी कधी विक्रेता पैसे घेतो पण RTO मध्ये नाव ट्रान्सफर करत नाही आणि गाडीवर बँकेचा हक्क असल्याने तुम्ही काही करू शकत नाही. म्हणून एकतर आपण फक्त अधिकृत RTO transfer झाल्यानंतरच त्याला पूर्ण पैसे द्या किंवा गाडीवर अजूनही लोन आहे हे माहीत असेल तर थेट बँकेशी त्याचा व्यवहार करा. म्हणून मित्रांनो, लोनवरील गाडी खरेदी करताना ही सर्व खबरदारी आपण घेतली तर मोठ्या आर्थिक फसवणुकीपासून आपण वाचू शकता. गाडीचा मूळ मालक कोण आहे, RC बुकवर त्याचं नाव तपासा. गाडीवर कर्ज आहे का हे जाणून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर गाडी इन्शुरन्समध्ये थर्ड पार्टी आहे की कॉम्प्रेसिव्ह आहे हेही तपासा. तसेच PUC म्हणजेच पोल्युशन सर्टिफिकेट अपडेटेड आहे का ते देखील पहा, कारण जेव्हा आपण गाडी मालकी ट्रान्सफर करायला जातो तेव्हा हा खर्च तुम्हाला करावा लागेल. तसेच त्या वाहनावर कोणत्या फाईन आहेत का ज्याची नोंद RTO मध्ये झालेली आहे, असे ओव्हर स्पीडिंग म्हणा किंवा कोणतेही फाईन लागले असेल तर त्या मूळ मालकाकडून ते पूर्ण भरून घ्या, त्याशिवाय तुम्ही पुढील व्यवहार करू नका. त्यानंतर गाडी खरेदी करताना गाडीचा चेसिस नंबर आणि इंजिन नंबर RC बुकवर एकदा आपण क्रॉस चेक करून तो खात्री करून पोलिसांकडील चोरीच्या गाड्यांच्या डेटाबेसमध्ये आहे का हे देखील तपासा. हे नंबर तपासल्यानंतर त्यानंतर खूप कमी किलोमीटर दाखवणाऱ्या गाड्या ज्या असतात त्यासाठी आपण खूप पसंती दाखवतो की गाडीचे किलोमीटर कमी झालेलं आहे, मात्र किलोमीटर कमी दाखवणाऱ्या गाड्या ह्या संशयास्पद असतात हे लक्षात घ्या, कारण त्यांचे किलोमीटर बंद करून ती वाहने वापरलेली असू शकतात. त्यामुळे त्या वाहनांची सर्व्हिस हिस्ट्री व वाहनांचे टायर कंडिशन आणि सीट व इंटेरियर पाहून खरी कंडिशन समजून घ्या, कारण टायर किती घासलेत यावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो. वाहनातील तांत्रिक बिघाड किंवा भविष्यात जर मोठं काम त्या वाहनात निघणार असेल तर ते सहजासहजी तुम्हाला कळू शकणार नाही. म्हणून तुमच्या विश्वासातील मेकॅनिकल ज्याला त्यातील संपूर्ण ज्ञान आहे त्यांच्याकरवी ते वाहन चेक करावे.
जेणेकरून इंजिन आवाज, धूर, ऑइल लिकेज आणि वाहनांच्या बॉडीवर अपघाताची खूण आहे का ते शोधा, म्हणजे आपल्याला सर्व बाबी कळू शकतील. शक्यतो तज्ज्ञ मेकॅनिक सोबत गाडी तपासून घ्या. तसेच एखाद्या गाडीचे मोठे काम निघाले होते ते काम किंवा ते काम कुठे सर्व्हिस ती गाडी झाली किंवा मोठे रिपेअरचे काम झाले आहे का हे अधिकृत सर्व्हिस सेंटरकडून मिळवा आणि ते चेक करा की गाडीचा क्लच, ब्रेक्स, गिअर्स आणि सस्पेन्शन्स व्यवस्थित काम करत आहेत का, हे देखील चेक करणं अतिशय महत्वाचं आहे. कम्फर्ट आणि हँडलिंग हे सुद्धा आपल्याला कसं वाटतं हे देखील त्यामध्ये महत्वाचं आहे. आता गाडीच्या मॉडेलनुसार बाजारभाव तुम्ही जाणून घ्या. एकदम स्वस्त मिळत असेल तर त्यामध्ये गडबड असू शकते, ही महत्वाची काळजी घ्या आणि रोख व्यवहार करणे टाळा. शक्य असल्यास प्रॉपर सेल्स ॲग्रीमेंट करून RTO मध्ये नाव ट्रान्सफर करा आणि त्याच्यानंतरच पुढील व्यवहार करा. तर सध्या जुनी वाहने बँकेच्या लिलावातून घेण्याचा प्रकार देखील वाढला आहे आणि ती स्वस्तात देखील पडतात, म्हणून ग्राहक नेहमी त्याकडे त्यांचा कल असतो व काही वाहने स्वस्तही मिळतात, पण काही बाबतीत डोकेदुखीही ठरू शकते, कारण या गाड्या कित्येक दिवस बँकेच्या गोडाऊनला पडलेल्या असतात आणि आपल्या हातात मिळाल्यानंतर मोठं काम निघण्याची शक्यता याच्यामध्ये नाकारता येत नाही. म्हणून गाड्या बँकेच्या लिलावातून घेत असाल तर हे धोके हे आपल्याला मिळणारच किंवा असणारच. बँकेच्या लिलावातून ज्या आपण गाड्या घेतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या कर्ज न फेडलेल्या म्हणजेच जप्त केलेल्या असतात. त्यामुळे गाडीची RC book उपलब्ध आहे का हे बँकेला विचारून घ्या व लिलावात गाड्या ॲज it is जशा असतात तशाच त्या विकल्या जातात. त्यामुळे गाडीच्या स्थितीची जबाबदारी बँकेची नसते. काही वेळा जुनी गाडीवर अजूनही अनपेड लोन असू शकतो, म्हणजेच बँकेकडून स्पष्ट करा की गाडीवरील सर्व थकीत रक्कम भरली गेली आहे का. त्याच्यामध्ये RTO मध्ये नाव ट्रान्सफर करताना कोणतेही दंड भरावे लागू शकतात का हे आधीच तपासा. लिलावाची प्रक्रिया आणि व्यवहार योग्य प्रकारे करा, जसे बँकेच्या अधिकृत लिलाव प्रक्रियेत भाग घ्या आणि योग्य बोली लावा. संपूर्ण व्यवहार बँकेच्या अधिकृत माध्यमातून करा. कोणत्याही मध्यस्थाला याच्यामध्ये पैसे देऊ नका. व्यवहार झाल्यानंतर सेल सर्टिफिकेट आणि डिलिव्हरी नोट ही घ्या, ही घ्यायला विसरू नका. म्हणून बँकेच्या लिलावातील गाड्या स्वस्त मिळतात, पण योग्य काळजी घेतल्याशिवाय खरेदी केल्यास अडचणीत आपण येऊ शकता. डॉक्युमेंट्स, लोन क्लिअरन्स आणि गाडीची स्थिती नीट तपासून नंतरच ती गाडी खरेदी करा.
त्यानंतर कोणत्याही प्रकारचा व्यवहार बँकेच्या अधिकृत मार्गानेच करा. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्ही एक चांगली सेकंड हँड कार किंवा बाईक घेऊ शकता, धोके टाळू शकता आणि स्मार्ट खरेदी करू शकता. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच जबरदस्त टिप्ससाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.